टू थ्री. लवकर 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 लवकर. अरे पोरगा पळाला पण हरला.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच दिवाळी सुट्टी संपलेली आहे आणि दिवाळी सुट्टीनंतरची आपली शाळा सुरू झालेली आहे. शाळा सुरू झाल्यानंतरचा हा आनंददायी शनिवार आपल्या विद्यालयात पहा बरं कसा साजरा केला जातोय आणि विद्यार्थी किती उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत.
काय करायचं तुम्हाला? बॉल पास करायचा आहे. हा हा विद्यार्थी तुम्हाला हा याला बॉल देणार आणि पळणार. तुम्हाला त्याच्यापेक्षा पटकन बॉल या खुर्चीवर आणून ठेवायचंय. हा म्हणजे मग हा आउट होणार. आणि तुम्ही जर बॉल इथे ठेवला अगोदर तर हा आउट होणार, पण हा येऊन बसला की मग पुन्हा परत. म्हणून काय करायचं नाही,
तो आउट होणार ना? हा,
हा बॉल जर पहिला आला तर हा आउट, नाही आला तर परत हा खेळणार.
ओके, हा खेळणार. ओके,
हा तेव्हा तुम्ही काय करायचंय बघूया आपण कसा पटपट पास करता बॉल. पटपट पास करायचा, पास करायचा. सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. याच्यापेक्षा त्याने पटपट द्यायचं, पटपट द्यायचंय. हा असा पटपट आला पाहिजे. तो पळतोय त्याच्यापेक्षा फास्ट बॉल तुमचा गेला पाहिजे.
ईशान किती स्लो देतोय. ईशान फेकतोय.
बसा खाली, खाली बसा. पुन्हा चला बॉल पास करा. बॉल द्यायचा आणि पळायचा. त्याच्या हातात बॉल द्यायचा, पळा.
मुलगा पोहोचला, मुलगा गेला पुढे, बॉल हळू जातोय.
पोहोचला मुलगा. कोण ट्राय करणार आता?
टीचर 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 अरे हळूहळू पडायचं.
प्रत्येकाला सरळ बसायचं. पोहोचला ईशान.
मुलगा पोहोचला, बॉलच नाही पोहोचला. नियम बदललेला आहे. आता दोन राऊंड मारायचे आहेत विद्यार्थ्याने, तोपर्यंत बॉल जागेवर पोहोचला पाहिजे. नवीन विद्यार्थ्याची एंट्री होणार आहे.
हा नवीन विद्यार्थी आलेला आहे आणि तो दोन राऊंड मारणार आहे. तो दोन राऊंड मारेपर्यंत तुमचा बॉल तिथे पोहोचला पाहिजे.
व्यवस्थित पकड, बॉलला पकड चांगली हवी आहे. ए! छान छान, मस्त.
आता मस्त झाला, आता छान. दोन राऊंड आहे, लक्षात ठेवा, दोन राऊंड.
नेक्स्ट राऊंड.
नीट बसा, नीट बसा, पटपट बॉल पास करा. सगळे One two three start.
चला स्टार्ट, फास्ट फास्ट.
परत परत एक राऊंड, परत एक राऊंड. झाले दोन दोन झाले. जिंकलं.
कबड्डीची रेडिंगची प्रॅक्टिस चालू आहे इथे, म्हणजे असं. दुसरा विद्यार्थी लिमनची प्रॅक्टिस चालू आहे रेडिंगची. लिमन एका क्षणात आउट झालेला आहे. लिमनला अधिक सरावाची गरज आहे.
कबड्डी बॉल आपटू नका, आवाज कर.
लक्की उत्तम प्रकारे खेळत आहे. नाईस नाईस नाईस, उत्तम प्रयत्न. पुढची रेडिंग कार्तिक करत आहे.
हे लई धडपड करायची नाही, लागेल असं करायचं नाही. चल बाहेर, चल बाहेर. कबड्डी बोलत नाही, चल बाहेर, चल चल इकडे, चल इकडे. कबड्डीचा आवाज आला पाहिजे.
तेजस तेजसच्या वेगाने गेलेला आहे रेडिंग करायला. अरे पण तेजस सर्वांच्या हाती लागलेला आहे. आता पुढची रेडिंग वैभव करणार आहे.
कबड्डी बोलायची.
वैभव तर एका क्षणातच आउट झालेला आहे. गणेश शिंदेने आता रेडिंग करायला सुरुवात केलेली आहे सरावासाठी,
हे सावकाश.
परंतु तो देखील लगेच आउट झालाय.
कोण राहिलं काही मारायचे झाले का सगळे? परत प्रणव, हा प्रणव, प्रणव, नीट नीट.
आउट.
इकडचा नाही आणि हा आउट, आउट, दोन आउट, दोन आउट. हा लाईन इथं होती.